संत जगनाडे महाराज शिक्षण मंडळ संचालित कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय खापर या ठिकाणी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत इयत्ता 11वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे सचिव बी. सी. चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. व्ही. आय. गिरासे हे होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वक्ते म्हणून तळोदा महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉ. एस. एन. शर्मा हे उपस्थित होते. डॉ. शर्मा यांनी मार्गदर्शन करताना नवीन शैक्षणिक धोरणाबाबत झालेले बदल नमूद केले. विद्यार्थ्यांना झालेल्या बदलाबाबत अभ्यासक्रमात विविध विषयांची सांगड कशी घालता येईल याबाबत सखोल माहिती देण्यात आली. शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होऊन बुद्धिमत्तेला वाव मिळेल असे सांगितले. तसेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत समावेशक असून विद्यार्थ्यांमध्ये प्रगतीचा आलेख उंचावता कसा येईल याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून डॉ. व्ही. आय. गिरासे यांनी राष्ट्राच्या जडणघडणीबाबत विद्यार्थ्यांची भूमिका कशी महत्त्वाची असून नवीन शैक्षणिक धोरण कसे उपयुक्त आहे हे पटवून दिले. कार्यक्रमाचे नियोजन अधिकारी म्हणून प्राध्यापक डॉ. आर. डी. चौधरी यांनी काम बघितले. कार्यक्रमाचे आयोजन ग्रंथपाल डॉ. पी. बी. घंटे यांनी केले तर सूत्रसंचालन प्राध्यापक एन. एस. तडवी यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.